चला जाऊया बोटीने.
आता होईल की.
फोटोच काढते पप्पांचा सगळ्या. मग लाव नाही माझं.
थांब, मी लावतो.
एक माझा क्लिप लाव हा. दीदी, झालं काय? माझं लाव ना दीदी. मला मोठा दिलाय काय?
तुला मोठं.
बडे लोग बडी बडा जॅकेट. तर चला आता आपण आज जातोय. गेली आहे रोशनी, महेश, हिंदवी. ए, हिंदवीला पकडा. अहो चला तुम्ही पण. हो आहे माझ्या. हो हो चला, आमचे साहेब पण गेले, मी पण जाते. हे कसलं भारी आहे. ए, हिंदवी गेली का? रोशनी, हिंदवीला पकड. तर तुम्हाला मी तिकिटाची माहिती देते. ते एका माणसाचे 150 रुपये, त्याप्रमाणे आम्ही 5 माणसाचे 700 रुपये घेतलेले आहेत. दादा राऊंड मोठा उद्या. चला बसा. हा सगळ्यांनी ग्रुपने बसा ना. नाही ग्रुपने बसू द्या आम्हाला. अरे पुढे बसा पप्पा.
तिथे मी जाणार.
मी बसते ना पुढे. हा मी बसते. बसू दीदी घे. पकड माझं घे, माझं घे.
मॅगी.
चला चालू झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय शिवाजी.
जय भवानी,
चला चालू झालेली आहे बोट आणि आम्ही आलो आहोत पुढे पाण्यामध्ये. दीदी बाई कसं वाटतंय? मस्त एन्जॉय केलंच काय तो? अरे हिंदवी नाही जायचं बाळा, बॅलन्स असतं त्यांचं. अहो तिला तिला घ्या, तसं नसतं.
बॅलन्स ठेवावं लागतं.
हा हिंदवी बॅलन्स ठेवायचं असतं. बोट मध्येच कशी बंद झाली?
टायमिंग मागितलं
असं का? हा त्यामुळे टाइम बरोबर जाणार आहे. बोट झालेली मध्येच पाण्यामध्ये बंद, पण होते चालू. परत चालू झालेली आहे बोट, मध्येच थांबली होती. हिंदवी ते कसं वाटते ग?
तर चला, आता बोट राईड झालेली आहे, आता उतरूया. खूप छान वाटलं आणि फास्टमध्ये. चला, गेली गेली. चला चला. पाणी पाणी पाणी. तर इथे आम्ही फोटो काढलेले आहेत. फोटोचे, एका फोटोचे 10 रुपये असे, तीन कॉफीचे 30 रुपये असे त्यांनी घेतले. टेबलवर चढा, टेबलवरती. हे काय का मज्जा. चला, रोशनी, महक आणि हिंदई बसणार आहेत आता उंटावर, सवारी करणार आहेत. उंट किती उंच आहे का ए?
पुढे पकडा तुम्ही.
रोशनी, हा तिला मध्ये घ्या.
नाही नाही, पुढे पुढे.
बरं, पुढे बसू द्या.
एकदम पुढे ये.
हिंदवी, घाबरायचं नाही हा.
टाईट पकडा, टाईट पकडा.
हा, यांचा फोटो काढा.
बाय.
धोम धरणावरची राईड.
बाय.
चला, जरा इकडचा परिसर बघूया आपण. खूप सुंदर असं हॉर्स, कॅमल रायडिंग, त्यानंतर बोटिंग, जम्पिंग जपांग, मक्के मिळत होते, खूप मस्त आईस्क्रीम मिळत होतं. तर असं खूप छान ठिकाण आहे हे. नाही, मोठी बहीण रोशनी दोन नंबर, हिंदवी तीन नंबर असं वाटतं. पण असं नाहीये. जोडीला आता उतरणार आहे.
थांब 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 मयंक थांब.
आणि आता आम्ही सर्वांसाठी गोळा घेतलेला आहे, मस्त खाऊया चला. हिंदवीचा कोणता घेतलाय आपण? कलरफुल टुटी फ्रुटीवाला ना? ओके. तर चला आता आम्ही निघत आहोत आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान छान व्हिडिओ ह्याच्या पुढेही टाकणार आहे, फक्त तुम्ही सबस्क्राईब करा. हा हिंदवीचा गोळा अजून संपलेला नाही. चलो बाय.